एक नवा अध्याय, एक नवी सुरुवात. 2025 पासून जो राज्यसेवेचा पेपर पॅटर्न चेंज झालेला आहे, जो सिलेबस चेंज झालेला आहे, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. आपला विषय जो आहे तो खूप सर्व विद्यार्थ्यांना जे या नव्याने 2025 पासून स्टडी किंवा अभ्यास करणार आहेत त्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची ही व्हिडिओ सिरीज असणार आहे. यामध्ये 3 व्हिडिओ जे आहेत तुम्हाला अभ्यास कसा करायचा आहे, म्हणजे राज्यसेवा परीक्षा करत असताना बेसिकपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत तयारी कशी करावी याचं सर्व गायडन्स, याचं सर्व मार्गदर्शन या तिन्ही व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. नवीन अभ्यासक्रमानुसार परीक्षेच्या अभ्यासाची सुरुवात कशी करावी, कधी करावी आणि कुठून करावी या सर्व गोष्टींचा उलगडा जो आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला होणार आहे. ॲडव्हान्स टू बेसिक आणि बेसिक टू ॲडव्हान्स अशा पद्धतीचा हा व्हिडिओ असणार आहे. लक्षात घ्या, एकदा हा प्रत्येकाने राज्यसेवाची तयारी करण्यापूर्वी किंवा करत असताना हा व्हिडिओ पाहणं मस्ट आणि अत्यावश्यकच आहे. नमस्कार, मी सुचेंद्र देशमुख आणि आपण आज पाहणार आहोत MPSCच्या नवीन पॅटर्नची तयारी जी आहे ती कशा पद्धतीने सुरू करायची आहे. लक्षात घ्या, आपला जो व्हिडिओ आहे तो पार्ट फर्स्ट आहे, आणखीन याचे दोन पार्ट जे आहेत ते पुढे येणार आहेत. ओके, म्हणजे पार्ट फर्स्टमध्ये सांगितलेलं आहे की सुरुवात जी आहे राज्यसेवेची कशी करायची आणि सुरुवातीच्या नंतर पार्ट सेकंडमध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीने अभ्यास करावा, थर्डमध्ये सांगितलेलं आहे हा अभ्यास लक्षात ठेवण्यासाठी कुठली पद्धत वापरावी. ओके, आणखीन काही ॲडव्हान्स मेथड वगैरे लर्निंगच्या त्यासुद्धा या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तिन्ही कंटिन्युअसली तुम्ही हे व्हिडिओ पाहणं तुमच्यासाठी हे बंधनकारक आहे. ओके, लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपण फर्स्ट जे आहे, फर्स्ट आपला जो पार्ट आहे त्याच्यामध्ये काही कंटेंट आपण पाहणार आहोत. MPSCच्या नवीन अभ्यासक्रमानुसार अभ्यासाची सुरुवात कशी करावी, त्याच्यामध्ये आपण पाहणार आहोत का निवडावी MPSC परीक्षा. जे नवीन विद्यार्थी आहेत ते आणखीन कन्फ्यूज आहेत की मला अभ्यास करायचा आहे, राज्यसेवेचा करू का नको. ओके, इथे आपण बोलणार आहोत का निवडावी MPSC परीक्षा. MPSC 2025ची जी रचना आहे, परीक्षेची रचना, ती आपण इथे पाहणार आहोत. त्यानंतर MPSCची पूर्वपरीक्षा म्हणजे प्रिलिमची काय, कशा पद्धतीने मांडणी आहे, कशा पद्धतीने रचना आहे ते पाहणार आहोत. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी सुरुवात कशी करावी अभ्यासाची हा सुद्धा इथे पाहणार आहोत. आणि यानंतर टाइम टेबल, तुमचा कॉलेज प्लस हा राज्यसेवेचा अभ्यास कसा करायचा जर तुम्ही कॉलेजमध्ये असाल. यानंतर 3 वर्षाचा एक रोडमॅप आहे किंवा 2 वर्षाचा रोडमॅप आहे अभ्यासासाठी, तो सुद्धा इथे पाहणार आहोत. काय करायचं आणि काय टाळायचं अभ्यास करत असताना, परीक्षेला सामोरे जात असताना, हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि तुम्ही जे आहे ते आजपासून हा व्हिडिओ पाहिल्यापासून अभ्यासाला नवीन सुरुवात करू शकता. कारण लक्षात घ्या, MPSCची फर्स्ट एक्झाम आहे आणि सर्वजण हे एका स्टेजवरती आलेले आहेत. ओके, तर सुरू करूया. आपला पहिला पार्टमधला पहिली स्लाइड आहे. लक्षात घ्या, का निवडावी MPSC परीक्षा? कारण एक स्थिर जॉब आहे, एक सन्माननीय आणि समाजसेवी नोकरी आहे. ओके, यामुळे बरेच जण ही राज्यसेवेची परीक्षेची तयारी करत असताना दिसतात. यासोबतच प्रशासनामध्ये तुम्ही एका निर्णय प्रक्रियेचा भाग होतात. ओके, हे सुद्धा तुम्हाला जेव्हा पद मिळतं, जेव्हा तुम्हाला पोस्ट मिळते, तेव्हा डायरेक्टली तुम्ही प्रशासनामध्ये जाता. चांगले वेतन, सवलती आणि सुविधा, ऑफकोर्स. ओके, चांगले वेतन पाहिजे, चांगली बायको पाहिजे, चांगला नवरा पाहिजे, चांगल्या सुविधा पाहिजेत, नोकर चाकर पाहिजे, गाडी बंगला पाहिजे. या सर्व गोष्टीसाठी सुद्धा तुम्हाला याचा अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे. यासोबतच उत्तम करिअर ग्रोथ. ओके, करिअरमध्ये तुमची ग्रोथ जी आहे ते उत्तम प्रकारे पाहिजे. जे करिअर तुम्ही घडवणार आहात स्वतःचं, ओके, त्याच्यामध्ये सुद्धा ग्रोथ चांगल्या प्रकारे झाली पाहिजे. महाराष्ट्रातील जनतेसाठी काम करण्याची संधी. बऱ्याच जणांना वाटतं की नोकरीसाठी किंवा मला जनतेसाठी काम करायचं आहे. ओके, नोकरी कशासाठी करायची आहे? मला कुठली दुसऱ्यांसाठी नाही तर संपूर्ण जनतेसाठी, माझ्या समाजासाठी काम करायचं आहे. ह्या गोष्टी आहेत की त्या तुम्हाला परीक्षा निवडण्यासाठी, ही परीक्षेचा अभ्यास करण्यासाठी प्रवृत्त जे आहे ते करू शकतात. ओके, लक्षात घ्या. यानंतर MPSC परीक्षेचा रचना जो आहे 2025चा जो पॅटर्न 23 पासून बदलणार होता तो 25 साली बदललेला आहे. आणि 2025 पासून कशा पद्धतीचा परीक्षा पॅटर्न आहे ते आपण थोडक्यात पाहूयात. परीक्षेचे 3 टप्पे आहेत. एक आहे पूर्व परीक्षा, त्याला प्रिलिम असं म्हणतो. नंतर आहे मुख्य परीक्षा, त्याला मेन्स असं म्हणतो. आणि तिसरा टप्पा आहे तो मुलाखतीचा, इंटरव्ह्यूचा टप्पा आहे. ओके, या 3 टप्प्यामध्ये ही परीक्षा होत असते. पूर्व परीक्षामध्ये बघूयात की ऑब्जेक्टिव्ह MCQ पॅटर्नमध्ये ही परीक्षा असते, ऑब्जेक्टिव्हमध्ये असते. पूर्व परीक्षेमध्ये आपण डिटेलमध्ये पुढे पाहणारच आहोत. मेन्स परीक्षेमध्ये 9 पेपर असतात, 2 भाषिक, 4 GS चे पेपर असतात आणि 2 ऑप्शनलचा पेपर असतो. ओके, आणि एक एसेचा पेपर असतो. म्हणजे 1750 मार्काची मेन्स परीक्षा असते. आणि यानंतर इंटरव्ह्यू म्हणजे तुमची मुलाखत जी आहे ती व्यक्तिमत्व मूल्यांकनसाठी ही मुलाखत घेतली जाते. त्याच्यामध्ये ही मुलाखत 275 गुण असतात. ओके, आता सर्वप्रथम आपण हे पाहत असताना पूर्व परीक्षेचा पॅटर्न पाहूयात. MPSC ची पूर्व परीक्षा जी आहे, प्रिलिम आहे, ती कशा पद्धतीने आयोजित केली जाते लक्षात घ्या. या पूर्व परीक्षेमध्ये, कारण ही चालणी परीक्षा आहे, जर तुम्ही पूर्व परीक्षा पास झालात तरच तुम्ही पुढची मेन्स परीक्षा देऊ शकता. आता पूर्व परीक्षेमध्ये या प्रिलिममध्ये 2 टप्पे आहेत. ओके, पहिला टप्पा जो आहे तो 2 पेपर आहेत. पहिला पूर्व परीक्षेमध्ये 2 टप्पेमध्ये 2 पेपर आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो पेपर आहे तो GS फर्स्टचा आहे. या GS फर्स्टमध्ये 200 मार्कासाठी हा पेपर असतो आणि याच्यामध्ये 100 क्वेश्चन्स विचारले जातात. ओके, याच्यासोबतच दुसरा जो टप्पा आहे तो GS second आपण म्हणतो किंवा त्याला CSAT असं म्हटलं जातं. CSAT हा सुद्धा 200 मार्कांचा आहे. ओके, आणि 200 मार्कांसाठी इथे 80 प्रश्न विचारले जातात. या पद्धतीने पूर्व परीक्षेची रचना झालेली आहे. आता इथे महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या, हा जो GS second किंवा CSAT असं म्हणतो, हा जो पेपर आहे तो फक्त कसा आहे, क्वालिफाईंग पेपर आहे. म्हणजे तुम्हाला या पेपरमध्ये फक्त पास व्हायचं आहे. ओके, लक्षात घ्या, हा क्वालिफाईंग पेपर आहे आणि तुम्हाला तुमचे मार्क्स जे आहेत ते 200 मार्कापैकी तुम्हाला या पेपर फर्स्टमध्ये तुमचे मार्क गृहीत धरणार आहेत आणि या मार्क्सवरती तुम्हाला मेन्ससाठी तुम्हाला तिथे क्वालिफाय करणार आहेत. म्हणजे CSAT जो आहे तो फक्त क्वालिफाईंग आहे. जर ह्याच्यामध्ये क्वालिफाय झालं तरच तुमचा GS फर्स्टचा पेपर जो आहे तो तपासला जाणार. अशा प्रकारे ही पूर्व परीक्षा जी आहे MPSCची याची रचना जी आहे ती करण्यात आलेली आहे. यानंतर लक्षात घ्या, महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत. आपण थोडक्यात बघितलेलं आहे की पूर्वपरीक्षा कशा पद्धतीने होते, याची रचना कशा पद्धतीने केलेली आहे. जे आता महाविद्यालयीन विद्यार्थी आहेत, जे आता शिक्षण घेत आहेत, ग्रॅज्युएशनच्या फर्स्ट इयरला आहेत, सेकंडला आहेत, थर्डला आहेत, अशा विद्यार्थ्यांनी तयारी कशी सुरुवात करावी. जे फर्स्ट आणि सेकंड इयरमध्ये आहेत अशा विद्यार्थ्यांनी काय करावं, लक्षात घ्या, आपण एकदम बेसिक पासून चाललोय, या विद्यार्थ्यांपासून चाललेलो आहोत आणि ग्रॅज्युएशन झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा मी लगेच सांगणार आहे. ओके, यांच्यासाठी सुद्धा सेमच आहे, पण ज्यांचं ग्रॅज्युएशन चालू आहे यांनी काय करायचंय, सर्वात पहिले स्टेट बोर्ड वाचायचे आहेत. ओके, स्टेट बोर्डचे बुक्स वाचायचे आहेत. याच्यानंतर स्टेट बोर्ड आपण बघू शकतो, पुस्तकांचा अभ्यास करायचा आहे. NCERT 6वी ते 12वीच्या वाचायचे आहेत. स्टेट बोर्ड सुद्धा 6वी ते 12वी पर्यंतचे जे पाठ्यक्रमाचे पुस्तक आहेत ते आपल्याला वाचायचे आहेत. इथून चालू करायची फर्स्ट स्टेप ही आहे. सेकंड स्टेप याच्यामध्ये NCERT आहे. यासोबतच डेली न्यूजपेपर वाचण्याची इथे सवय लावली पाहिजे. ओके, लोकसत्ता असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, हिंदू लगेच मी तुम्हाला रेकमेंड करत नाही आणि गरजेचं सुद्धा नाही, पण इथे लोकसत्ता तुम्ही कंपल्सरी वाचायला हवा, इंडियन एक्सप्रेस वाचायला हवा. बेसिक काही बुक्स आहेत, ओके, ते तुम्ही कन्सेप्च्युअल काही बुक्स आहेत, फक्त त्याच्यामध्ये कन्सेप्ट सांगितलेले आहेत. याची संपूर्ण यादी जी आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, मी देणारच आहे. ओके, यानंतर स्वतःची दिनचर्या ठरवायची आहे. दररोज डेली 2 ते 3 तास तुमचा स्टडी जो आहे तो व्हायलाच हवा. या पद्धतीने इथे अभ्यास करायचा आहे, लक्षात घ्या. यानंतर आपल्याला काय करायचं आहे की कॉलेज प्लस तुमचा MPSC study हा टाइम टेबल जो आहे तो मॅनेज करायचा आहे.
दररोज 3 तासासाठी नियोजन करायचं. जर तुम्ही फर्स्ट इयरमध्ये असाल 3 तास अभ्यास करा, जर सेकंड इयरमध्ये असाल तर 3 प्लस म्हणजे 3.5-4 तास अभ्यास झाला पाहिजे. जर थर्ड इयरमध्ये असाल तुम्ही तर मिनिमम सांगतोय 4 ते 4.5 किंवा 5 तास अभ्यास तुमचा झाला पाहिजे. तर जर थर्ड इयरमध्ये आहात तर 4 ते 5 तास तुमचा डेली कंपल्सरी अभ्यास झाला पाहिजे. मग याचं नियोजन करणं तुमच्यावरती आहे. तुमचा जो टाइम टेबल आहे त्याच्यामध्ये वेळ काढायचा आहे. आणि मी एक गोष्ट सांगतो, चोरून वेळ काढायचा आहे. आता चोरून वेळ काढायचा म्हणजे कसा हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगेल. ओके, 1 तास GS पुस्तक प्लस स्टॅटिक्स विषय जो आहे, ओके, हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. याच्यासोबतच 30 मिनिटे वर्तमानपत्राला द्यायचं आहेत, 30 मिनिटे MCQ taste सॉल्विंगला द्यायचे आहेत किंवा कन्सेप्च्युअल क्लिअरिटीला हे 30 मिनिट द्यायचे आहेत. आणि 1 तासामध्ये काय करायचं आहे तर नोट्स तयार करणे किंवा उत्तर लेखनाचा सराव करायचा आहे. ओके, या पद्धतीने तुमचं 3 तासाचं डेली नियोजन व्हायला हवं. याच्यामध्ये थोडंसं अल्टरनेट सुद्धा होऊ शकतं. काही दिवस तुम्ही ज्या MCQ किंवा टेस्ट सॉल्विंग आहे हे तुम्ही काही दिवस स्किप करू शकता. इथे तुम्ही हा अर्धा तास GSच्या पुस्तकाला देऊ शकता, NCERT state बोर्डला हा अर्धा तास एक्स्ट्रा देऊ शकता. ओके, या पद्धतीने तुम्ही नियोजन करू शकता. यानंतर आपण पाहणार आहोत की 3 वर्षाचा रोडमॅप जो आहे, जो पहिल्या वर्षाला विद्यार्थी आहेत किंवा जे 12वी झालेले आहेत यांनी काय करायचं, पहिल्या वर्षामध्ये एक GS basic plus NCERT plus state book हे वाचायचे आहेत. ओके, सुरुवात कुठून करायची तर जे आपले स्टेट बुक्स आहेत तिथून सुरुवात करायची. पाठ्यक्रमाचे जे पुस्तकं आहेत स्टेट बोर्डचे, यानंतर NCERT वाचायचे आहेत. ओके, आणि वाचनाची थोडक्यात सवय लावून घ्यायची आहे फर्स्ट इयरला असल्याच्या नंतर. सेकंड इयरला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स पुढे जायचं आहे. ओके, हे जे वाचलेलं आहे तुम्ही NCERT base किंवा स्टेट बुक बेस, याच्यामध्ये तुम्ही PYQ बघायचे आहेत, कशा प्रकारे परीक्षेला विचारलेले आहेत, त्या प्रकारे MCQ इथे सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. ओके, सेकंड इयरला. आणि यासोबतच ज्या करंट अफेअर्स आहेत, चालू घडामोडी आहेत, त्यासुद्धा इथे पाहण्याचा, म्हणजेच थोडक्यामध्ये न्यूजपेपर वाचण्याचा सराव जो आहे तो सेकंड इयरपासून चालू करायचा आहे. तिसऱ्या वर्षामध्ये काय करायचं आहे, एसे आणि मेन्सचं उत्तर लेखन करायचं आहे. आणि यासोबतच इथे सेकंड आणि थर्ड इयरच्या आसपास, म्हणजे सेकंड इयर आणि थर्ड इयरमध्ये स्टॅटिक्स बुक्ससुद्धा इथे वाचायला चालू करायचे आहेत. कारण फर्स्ट इयर आणि सेकंड इयर हाफ मी तुम्हाला NCERT आणि स्टेट बोर्डला दिलेला आहे. ओके, याच्यानंतर स्टॅटिक बुकसुद्धा इथे चालू करायचे आहेत. यानंतर आपण पाहू शकतो काय करावं आणि काय टाळावं, हे खूप महत्त्वाचं आहे. सुरुवातीपासून शिस्त ही खूप महत्त्वाची आहे. शिस्तबद्ध अभ्यास करायला हवा. वर्तमान घटकांवरती म्हणजे करंट अफेअरवरती लक्ष द्यायला हवं. न्यूजपेपर रीडिंग पाहिजे. नोट्स इथे काढायला हव्यात. ओके, स्वतःच्या नोट्स हव्यात. जेव्हा तुम्ही फर्स्ट रीडिंग करता तुम्ही एकदा वाचून घ्या आणि जेव्हा सेकंड रीडिंग करताय तेव्हा हे नोट्स मेकिंग चालू करा. शंका विचारण्याची सवय ठेवा.
ओके, इतरांना काय करायचं आहे, शंका विचारायची. तुमचे जे टीचर आहेत किंवा जे तुमचे जे मेंटर आहेत तुम्ही त्यांना शंका विचारू शकता. आता लक्षात घ्या, मेंटरहून लक्षात आलेलं आहे, आपण जो आहे आपला नवीन एक मेंटरशिप बॅच घेऊन येत आहोत. कुठली आहे? MPSC mentorship batch. Okay, या बॅचमध्ये काय तुम्हाला संपूर्ण नवीन अभ्यासक्रमानुसार संपूर्ण इथे गायडन्स दिलं जाईल. कशा प्रकारे अभ्यास चालू करायचा आहे, कशा प्रकारे तुम्हाला काय कधी वाचायला पाहिजे. जर 2 वर्षाचा वेळ असेल, तुमच्याकडे ज्या प्रकारे वेळ आहे त्याप्रमाणे, ओके, तुम्हाला इथे मेंटरशिप केली जाईल. सर्व गोष्टी तुम्हाला इथे सांगितल्या जातील, इथे शिकवल्या जाणार नाहीत. लक्षात घ्या, तुम्ही म्हणताल सर इकॉनॉमिक्स शिकवणार आहे, पॉलिटी शिकवणार आहे, तर नाही, इथे तुम्हाला फक्त मेंटरशिप केली जाईल. म्हणजे तुम्हाला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे, कसं वेळेचं नियोजन करायचं आहे, सध्या तुम्हाला काय वाचायला हवं, प्रश्न कशा प्रकारे विचारले जातात, ओके, म्हणून तुम्हाला त्या अनुषंगाने कुठले कुठले पुस्तकं वाचायला हवेत, कधी वाचायला हवे, टाइम टेबल कसा करायला हवा, मला वेळ मिळत नाही तो वेळ कसा काढायला हवा, ओके, या सर्व गोष्टींचं विश्लेषण आपण ह्या बॅचमध्ये करणार आहोत. तर इथे बघा, शंका विचारण्याची सवय ठेवा. यासोबतच एकाच वेळेस अनेक पुस्तकं वाचण्याचे टाळा. सोशल मीडियावरती वेळ वाया घालू नका. टेस्ट देण्याशिवाय डायरेक्टली मुख्य परीक्षा देऊ नका. ओके, हे काही गोष्टी टाळायला हव्यात. सगळ्यात महत्त्वाचं आहे सोशल मीडिया जो आहे त्या सोशल मीडियावरती वेळ वाया घालवायचा नाही. वेळ जरी सोशल मीडिया बघितला तरी तो कशासाठी बघायचा आहे, आपल्या इम्प्रूव्हमेंटसाठी बघायचा आहे किंवा आपल्या स्टडीसाठी बघायचा आहे आपल्याला. ओके, यानंतर आपण पाहणार आहोत, तुम्ही आजपासूनच ही अभ्यास जो आहे, ही स्टडी आहे चालू करू शकता. वय आणि वर्ष हे महत्त्वाचं नाही, तर याच्यामध्ये आहे तयारीचा दृष्टिकोन जो आहे तो तुम्हाला महत्त्वाचा आहे. कॉलेजसोबत समांतर तयारी शक्य आहे. योग्य मार्गदर्शन, सराव आणि सातत्य हे तुमच्यामध्ये राखलं गेलं पाहिजे. आणि तुम्ही सुद्धा हा अभ्यासाची तयारी, मला अधिकारी व्हायचे, मला IAS व्हायचे, मला DC व्हायचे, मला तहसीलदार व्हायचे, या अनुषंगाने ही तयारी करणं गरजेचं आहे. ओके, याचा पुढच्या पार्ट सेकंडमध्ये याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण घेणार आहोत, कारण सगळे जर पार्ट सोबत घेतले असते तर व्हिडिओ खूपच लेंदी झालेला असता. यामुळे आपण सेकंड पार्टमध्ये राहिलेला उर्वरित भाग जो आहे तो डिस्कस करणार आहोत. तत्पूर्वी परत एकदा सांगेल, राज्यसेवेसाठी MPSC mentorship batch जे आहे ते आपण इथे घेत आहोत. लक्षात घ्या, नवीन पॅटर्न आहे, अनुभवी तज्ज्ञ जे आहेत, त्यासोबतच तुम्हाला वेगवेगळ्या अधिकाऱ्यांचं तुम्हाला त्यांच्यासोबत काउन्सिलिंगसुद्धा करायला या बॅच अंतर्गत मिळणार आहे. अभ्यास कसा करायचा संपूर्ण रोडमॅप आहे, तुम्हाला तो इथे मिळणार आहे. ओके, यासाठी तुम्ही या नंबरवरती खाली दिलेला कॉन्टॅक्ट करू शकता. आज आपण इथेच थांबूयात, आपण भेटूयात आपल्या पार्ट सेकंडमध्ये.